आज आपण 14 मार्च 2025 या दिवशी जे खग्रास चंद्रग्रहण आलेले आहे, तसेच 29 मार्च 2025 या दिवशी जे खंडग्रास सूर्यग्रहण आलेले आहे ते भारतामध्ये आपण पाळावे की नाही, तसेच कोणत्या प्रदेशामध्ये हे ग्रहण दिसणार आहे याची संपूर्णपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी Pravin K Pathak Guruji या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे, बेल आयकॉन प्रेस करावी, म्हणजे अशीच वेळोवेळी माहिती आणि त्या माहितीचे सर्वप्रथम नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. तसेच आपले इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेज आपण फॉलो करावे, त्याची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तर आजच्या या विषयाला आता आपण सुरुवात करूयात. प्रथम आपण पाहूयात 14 मार्च 2025 या दिवशी जे खग्रास चंद्रग्रहण आहे ते कोणत्या प्रदेशामध्ये दिसणार आहे. उत्तर व दक्षिण अमेरिका, आफ्रिका आणि युरोपचा पश्चिम भाग, ऑस्ट्रेलियाचा पूर्वेकडील प्रदेश, अटलांटिक आणि प्रशांत महासागर या प्रदेशामध्ये हे खग्रास चंद्रग्रहण दिसणार आहे. आता आपण पाहूयात 29 मार्च 2025 या दिवशी जे खंडग्रास सूर्यग्रहण आहे ते कोणत्या प्रदेशामध्ये दिसणार आहे. कॅनडा, ग्रीनलँड, युरोप, आफ्रिकेचा उत्तर व पश्चिम भाग तसेच रशिया या प्रदेशामध्ये हे खंडग्रास सूर्यग्रहण दिसणार आहे. 14 मार्च 2025 व 29 मार्च 2025 या दिवशी जे ग्रहण येत आहे ते भारतामध्ये दिसणार नाहीये. तसेच छायाकल्प अशा प्रकारचे हे ग्रहण असल्याने ग्रहणाचे वेधादी कोणतेही नियम तसेच ग्रहण आपण पाळू नयेत. कोणतीही संभ्रम अवस्था आपल्या मनामध्ये न ठेवता या दोन्हीही दिवशी येणारे ग्रहण आपण पाळू नयेत, कारण हे दोन्हीही ग्रहण भारतामध्ये दिसणार नाहीये. या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.